नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 23-24 तारखेला अमावस्या आलेली आहे, आषाढ अमावस्या. याच दिवशी दीपपूजनसुद्धा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या पितरांची सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तर या दिवशी आपल्याला म्हणजे गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, त्याचीसुद्धा आपल्याला सेवा, लक्ष्मी प्राप्तीची सेवासुद्धा करायची आहे. तर बघा, ज्यांच्या घरात खरंच खूप साऱ्या कटकटी भांडणं आहेत, पैशाला पैसा टिकत नाही आहे किंवा बघा आपण म्हणजे घरात खूप निगेटिव्ह ऊर्जा वाढलेली असेल किंवा घरात वारंवार भांडणं म्हणजे कोणाचंच कोणाला पटत नाही, मुलंसुद्धा खूप चिडचिडपणा करत असतील, कटकटी वारंवार होत आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल ना, म्हणजे घरात सर्व काही सुखसुविधा आहेत, घरात कशाचीच कमी नाही आहे, तरीसुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होत आहेत, तर तुम्ही हा उपाय करायलाच हवा. आणि प्रत्येक स्वामी भक्त हा उपाय करतो म्हणजे करतोच. तर तो उपाय आहे की कापूर होम. तर तो आपल्याला अमावस्यापासून सुरुवात करायची असते. अमावस्या ते अमावस्या आपल्याला हा कापूर होम करायचा असतो. तर तो कसा करायचा, काही सेवा करायची, त्याचबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की अमावस्याच्या दिवशी, ह्या महिन्याची अमावस्या ही 24 जुलैला आलेली आहे आणि 24 जुलैच्या संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही जेव्हा दीपपूजन वगैरे करता, लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला हा तुम्हाला उपाय किंवा सेवा करायची आहे. नारळ घ्यायचा आहे. नारळ हा बघा, नारळ तुम्हाला शेंडी काढलेला हवा आहे. त्यानंतर देवाकडं शेंडी येईल असा नारळ आपल्याला घ्यायचा म्हणजे ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि नंतर तो प्रज्वलित करून बघा, मी हातात दाखवते आहे तुम्हाला, पण काय करायचं आहे की नारळ देवघरात ठेवा तिथं, त्यानंतर त्याच्यावरती कापूर ठेवा. कापूर हा भीमसेनी घेतला तर अतिउत्तम. भीमसेनी कापूरला खरंच खूप प्रभावशाली मानलेला आहे, कारण जी काही घरातली निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा बाकीचे दोष असतील तर ते पटकन दूर होतात भीमसेनी कापुराने. त्यामुळे जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तरी वापरू शकता किंवा भीमसेनी कापूर असेल तर नक्कीच वापरा. भीमसेनी कापुराचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे नक्कीच या दिवशी ह्या उपाय म्हणजे हा उपाय नक्की करायला विसरू नका. बघा, ज्यांच्या घरात असं होतं आहे ना किंवा तुमच्या घरात पितृदोष वाढलेला आहे, म्हणजे प्रत्येकाला पितृदोष असतोच, पण तुमच्या घरात पितृदोषामुळे सुद्धा कटकटी भांडणं अमावस्या पौर्णिमा आली की होतात, त्यामुळे सुद्धा तुम्ही हा होम केला तर अतिउत्तम. तर बघा, नारळ देवासमोर असा ठेवायचं, शेंडी करून त्यावरती कापूर प्रज्वलित करायचा किंवा खाली तुम्ही डिश ठेवली नारळाच्या खाली तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर ते कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर श्री स्वामी samarth, श्री स्वामी samarth हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे स्वामी महाराजांचा. त्याचबरोबर तुम्ही गायत्री मंत्र म्हटला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, मी तुम्हाला खरं तर करून दाखवते.
तर हा नारळ जेव्हा तुम्ही हे करता म्हणजे देवासमोर ठेवता, त्याच्याखाली डिश वगैरे ठेवा ना, अशा ठिकाणी ठेवा की जिथून नाही का सुरक्षित ठिकाणी की आपण हे करत आहोत, होम करत आहोत असा, त्याच्यामुळे नक्कीच अशा व्यवस्थित ठिकाणी ठेवा. असा नारळ आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरती कापूर होम करायचा आहे. शेंडी देवाकडे येईल असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर श्री स्वामी samarth, श्री स्वामी samarth, श्री स्वामी samarth असं आपल्याला हे करायचं आहे. तर बघा असा उपाय तुम्हाला करायचा आहे या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी. आणि त्यानंतर बघा तुम्ही हे पूर्ण आपल्याला जळस्तोपर्यंत कापूर मी आत्ता खरं तर हे करून घेतला, विझवून घेतला. तर तुम्हाला अशा कापराच्या 7 ओड्या घ्यायच्या आहेत आणि एक कापूर जळाला की दुसरा कापूर, असं 7 म्हणजे आपल्याला कापूर जळस्तोपर्यंत श्री स्वामी samarth महाराजांचा षडाक्षरी मंत्र जप करायचा आहे, गायत्री मातेचा जप करायचा आहे. आणि नंतर जेव्हा 7वा कापूर विसेल तर तेव्हा नारळ हा असं देवघरात ठेवून द्यायचा. आणि बघा हा उपाय तुम्ही रोज रोज करायचा आहे. संध्याकाळी केला किंवा अख्ख्या दिवसभरात सकाळी देवपूजा करताना केला तरीसुद्धा चालू शकतो. फक्त अमावस्याच्या दिवशी हा संध्याकाळी सुरुवातीला पहिल्या दिवशी करायचा आहे, नंतर दिवसभरात कधी केला तरीसुद्धा चालू शकतो. आपण ह्यावरती स्वामी महाराजांची सेवा करत आहोत, तर ह्या सेवेने बघा कितीही घरात कटकटी असू देत, दरिद्रता असू देत किंवा कोणालाच म्हणजे घरात वारंवार भांडणं होतात, मतभेद होत आहेत किंवा घरात कितीही सुखसुविधा असूनसुद्धा समाधान मिळत नाही, मानसिक सुखसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे नक्कीच हा उपाय सेवा करायला विसरू नका. आणि बघा तुम्हाला हा नारळ पुढल्या अमावस्येपर्यंत तुम्हाला तो तसाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती सेवा करायची आहे. आणि त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पुढल्या येणारी जी अमावस्या असते पुढली, तर त्याला तुम्हाला तो नारळ वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. बघा पाणी वगैरे संपतं तर ते आपल्याला नारळ तसा नको आहे, आपल्याला पाण्याचाच नारळ हवा असतो. तर पुढल्या अमावस्येला तो विसर्जित करायचा किंवा जर नारळाला तडा गेला तर तो नारळ त्याच दिवशी लगेच विसर्जित करायचा, म्हणजे पाण्यामध्ये सोडून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी दुसरा नवीन नारळ घ्यायचा आहे आपल्याला. तर ही सेवा नक्की म्हणजे नक्की करा, कारण ह्या सेवेने ह्या उपायाने खरंच घरात खूप सारा बदल होतो. आणि जे खरंच स्वामी सेवा करतात ना त्यांच्या घरात असा होम केला जातो अमावस्येपासून. बघा जेव्हा तुम्ही ह्या सेवेला उपायाला सुरुवात कराल ना, हळूहळू तुमच्याच घरात तुम्हाला बदल जाणवायला म्हणजे सुरुवात होईल. तर असं आपल्याला करायचं आहे. आणि बघा कोणी कोणी अमावस्येला ही चालू करतं उपाय करायला आणि पौर्णिमेला तो नारळ बदलला जातो, म्हणजे पौर्णिमेला तो नारळ फोडला जातो घरी आणि तो नारळ प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तर हा नारळाचा प्रसाद कोणालाही द्यायचा नाही. आपण एवढी प्रभावी सेवा ह्या नारळावरती केलेली असते आणि हा नारळ कोणाला म्हणजे कोणालाच द्यायचा नाही. तुमच्या घरात तुमच्या फॅमिलीत जेवढी व्यक्ती असतील तेवढ्यांनाच द्यायचा. मग सासू सासरे असू देत, मुलं असू देत, तुमचं नवरा असू देत, तुम्ही स्वतः असं सगळ्यांनी मिळून. आणि जर तुमची फॅमिली खूप मोठी असेल म्हणजे दीर जाव वगैरे सगळे एकत्र असतील तर त्या सर्वांनी मिळून तुम्ही हा घरातच प्रसाद फोडून सर्वांनी खायचा आहे, बाहेरच्यांना कोणालाही द्यायचा नाही बघा. आणि एक सांगायचं आहे की अमावस्याच्या दिवशी आपले गुरुमाऊलीसुद्धा म्हणत असतात की इतर वेळेस ठीक आहे, पण अमावस्या पौर्णिमेला आपण दुसऱ्याचं परान्न घ्यायचं नाही, कोणाच्याच घरचं घ्यायचं नाही. मग आपले आईवडील असू दे, बहीण भाऊ कोणीही असू देत किंवा कितीही जवळची व्यक्ती असू देत आपल्या, तरीसुद्धा कोणाच्याच घरचं आपल्याला खायचं प्यायचं नाही. अगदी चॉकलेट जरी दिली मुलांना तरीसुद्धा ते खाऊन द्यायची नाही, कारण तुम्ही अख्खा महिनाभर एवढे व्रतवैकल्य करत असता, पारायण करत असता, एवढी प्रभावी सेवा उपाय करत असता, त्यामुळे तुमचं काय होतं की जे काही तुम्हाला पुण्यफळ भेटणार असतं तर ते मायनस होतं पूर्णपणे, म्हणजे तुम्हाला त्याचं पुण्यफळ काहीच भेटत नाही, त्या सेवेचं काहीही फळ भेटत नाही. तर उलटं आपल्याला त्या म्हणजे अमावस्याच्या दिवशी आपण जे काही खातो दुसऱ्याच्या घरचं तर त्याचं दोषच आपण वाढवून घेतो. त्यामुळे नक्कीच असं करू नका, अमावस्याच्या दिवशी कोणाच्याही घरचं खाऊ पिऊ नका आणि हा उपाय नक्की करा. बघा, जो कोणी हा उपाय करतो त्याच्या घरात नक्कीच फरक जाणवतो. त्यामुळे आणि फक्त की जे काही आपल्या म्हणजे मासिक पाळी वगैरे आलेले असेल तर तेवढं फक्त 5 दिवस आपल्याला स्किप करायचे, त्यानंतर सेवा कंटिन्यू चालू ठेवायची. किंवा बघा कोणी तुमच्या जवळपास एखादी व्यक्ती गेली म्हणजे मृत पावली किंवा विटाळा आला, डिलिव्हरी एखाद्या व्यक्तीची झाली तुमच्या जवळपासची, तर तुम्हाला ते होऊन जास्तोपर्यंत सेवा करायची नाही. पहिला नारळ आहे तो बदलायचा आणि दुसरा पुन्हा पुढल्या अमावस्यापासून तो नारळ पुन्हा नवीन घ्यायचा आणि त्याच्यावरती सेवा चालू करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला सर्व काही माहिती समजली असेल. नक्कीच ह्या आषाढी अमावस्येपासून नक्कीच सेवेला सुरुवात करा आणि घरात खरंच नक्की म्हणजे 100% तुम्हाला बदल दिसेल तुमच्या घरात झालेला. कारण जेव्हा आपण आपल्या घरातले दोष दरिद्रता काढत असतो ना, तर तेव्हा लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो आणि लक्ष्मीला हेच आवडतं की घरातली जेव्हा निगेटिव्हिटी जाते किंवा जे काही दोष जातात ना, तर तेव्हाच, किंवा अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मीचा वास होतो, लक्ष्मी घरात प्रवेश करते. त्यामुळे नक्कीच ह्या सेवा उपाय करण्याचा अमावस्याच्या दिवशी प्रयत्न करा. आणि मेन म्हणजे बघा, गेल्या देखील व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं की या म्हणजेच अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला पितृस्तुती स्तोत्र वाचायचं आहे, नंतर बाकीच्या जे काही उपाय सेवा आहेत ते करायचे आहेत, कारण प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित असते. तर ठीक आहे, आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.